आणि त्या निमित्तानं हवी यासाठी काही समाजातल्या प्रश्नांच्या विरोधात लढण्यासाठी आपल्या सगळ्यांना एकत्र यावं लागेल. भारतातले सगळ्यात सर्वाधिक कठोर कायदे हे महाराष्ट्रामध्ये आहेत, पण तरी सुद्धा दिवसेंदिवस अन्याय अत्याचाराच्या घटना वाढतच चालल्या. आमची मानसिकता आम्हाला थोडी बदलायला हवी. ही मानसिकता बदलण्यासाठी स्वतःपासून सुरुवात करायला लागेल, कारण की आजही आमच्या महाराष्ट्रामध्ये तेरा किंवा चौदा वर्षाच्या मुलीचा बालविवाह करून दिला जातो. चौदाव्या वर्षी बालविवाह झाल्यानंतर पंधराव्या वर्षी तिच्यावरती बाळंतपण लादलं जातं, जे तिला माहिती नाही, कळत नाही. ज्या मुलीच्या शरीराची वाढ झालेली नसते, गर्भाशयाची वाढ झालेली नसते, त्या कोवळ्या जीवामध्ये अजून एक नवीन जीव तयार होत असतो आणि मग बाळंतपणामध्ये एक तर माता मृत्यू होतो किंवा बाल मृत्यू होतो. जन्माला येणारं बाळ हे अशक्त असतं आणि तरी आम्ही स्वप्न पाहतो तो उद्याच्या सक्षम महाराष्ट्राची, सक्षम देशाची. बालविवाह केला तर त्याच्या विरुद्ध कायदा आहे, पण तरी सुद्धा कायदा मोडून आम्ही बालविवाह करतो. याला जबाबदार कोण हा प्रश्न आम्हाला स्वतःला विचारावा लागेल. बालविवाहासारखाच आमच्याकडे हुंडाबंदीचा सुद्धा कायदा आहे. हुंडा घेणं आणि देणं कायद्यानं गुन्हा असून सुद्धा आजही कित्येक मुलींना लग्नाच्या बोहल्याच्या बाजारावरती आम्ही बसवतो, तिचा लिलाव करतो आणि हुंडा देतो आणि घेतो. पण एकदा हुंडा देऊन सुद्धा घेणाऱ्याची भूक भागत नाही आणि म्हणून लग्नानंतर सुद्धा अनेक वर्ष वर्ष तिचा छळ सुरू असतो आणि कधीतरी हा छळ तिचा जीव घेण्यापर्यंत जातो. आई वडिलांनी आम्हाला शिक्षण दिलं, मोठं केलं, केवळ लग्न करून सासरी पाठवणं आणि कोणीतरी किड्या मुंग्यांसारखं तिला मारून टाकणं याच्यासाठी का, हा प्रश्न आम्हाला विचारला पाहिजे. आणि म्हणून कायदे आहेत पण त्याच्या विरोधात आम्ही वागतो. या दोन कायद्यांसारखाच गर्भनिदान विरोधात सुद्धा कायदा आहे, तरी सुद्धा आम्ही गर्भाची चाचणी करतो. आजही आम्हाला वंशाला वारसदार लागतो. का वारसदार हवाय मला कळत नाही. आजही आमच्याकडे मुलींची संख्या कमी आहे. आमचं चांद्रयान चंद्रावर पोचलं, पण अजूनही आमची मानसिकता मात्र बदलली नाही. मुलीचा गर्भ असेल तर अबॉर्शन केलं जातं. माझ्या तालुक्यात होत नसेल तर शेजारच्या तालुक्यात जातो, माझ्या जिल्ह्यात होत नसेल तर शेजारच्या जिल्ह्यात जातो. इतकंच काय, महाराष्ट्रामध्ये होत नसेल तर शेजारच्या राज्यामध्ये जाऊन आम्ही चेकअप करतो.